ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
कळमनुरी तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा गोटेवाडी या वसतिगृहासह दहावीपर्यंतच्या शाळेत मुख्याध्यापक व वॉर्डन यांच्या निष्काळजीपणामुळे संतप्त पालकवर्गांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हाधिकारी यांनी गौरी गणपतीसह सोमवारी जिल्हाभर सुट्टी जाहीर केली होती. मात्र गोटेवाडी शाळेच्या मुख्याध्यापकांनी शनिवारीच विद्यार्थ्यांना घरी पाठवलं आणि पालकांना मुलांना घेऊन जा असा फोन करून आदेश दिला. या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे शेतकरी पालकांना हातातलं काम टाकून शाळेत जावं लागलं. शेती हंगामातले महत्वाचं काम अर्धवट सोडून मुलांना आणावं लागलं आणि काही दिवसांनी पुन्हा त्यांना शाळेत सोडण्यासाठी काम बाजूला ठेवावं लागणार आहे. पालकांनी प्रतिनिधींशी बोलताना संताप व्यक्त करताना म्हटलंय, जिल्हाधिकारी सोमवारी सुट्टी सांगतात आणि आमचे मुख्याध्यापक शनिवारीच मनमानी करून मुलांना घरी पाठवतात. हे कसले प्रशासन? आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधांपासून वंचित ठेवण्यासाठी प्रकल्प कार्यालय कळमनुरी आणि या शाळेचे मुख्याध्यापक यांनी विडा उचलला की काय, अशी कुजबूज पालकवर्गांमधून व्यक्त होत आहे. स्थानिक ग्रामस्थांमध्येही प्रचंड नाराजी असून गोटेवाडी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक आणि वॉर्डन यांच्या बेजबाबदार निर्णयामुळे पालक आणि विद्यार्थी दोघांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत प्रकल्प अधिकारी मात्र अनभिज्ञ आहेत. या सखोल प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे.
उभं राहा की, उभं राहा, उभं राहा जवळ. काय भिऊ नका हो, मी आहे.
तर आम्हाला या शाळेहून फोन आला होता. सर्व विद्यार्थी गेल्यामुळं आम्हाला बोलून घेतले, कारण 4 विद्यार्थी असल्यामुळं घेऊन जा म्हणून म्हणले, त्यामुळं आम्ही आलो.
याच्या अगोदर बी असंच फोन आले होते तुम्हाला?
याच्या अगोदर नाही, हे पहिली वेळेसच आहे.
हां.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.